महाराष्ट्राचा मोड हा election मूडमध्ये आहे. अशा election मोडवर गेलेल्या अवघ्या महाराष्ट्राला या प्रसंगी नमस्कार करणं अत्यंत महत्त्वाचं आहेच. परंतु अशा सगळ्यामध्ये नुकत्याच नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि त्याचा निकाल लागला. तो निकाल लागल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष झाला, गुलाल उधळला गेला आणि मग shaddu ठोकले गेले, कुणी दंड थोपटले, कुणी मांडी थोपटली आणि मग प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असा जल्लोष झाला. कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सगळे जल्लोषात होते. कुणी कुणाचा बाप काढला, कुणी कुणाला दादा म्हटलं, कुणी कुणाला बाबा म्हटलं, कुणी कुणाला काही म्हटलं. असं म्हणण्या म्हणण्यामध्ये बरीच चकमक झाली, विरोधकांची सरशी झाली, सत्ताधाऱ्यांची एक वेगळ्या पद्धतीची पुन्हा मोठ बांधली गेली आणि मग अमुक यांचा विजय झाला, तमुक यांचा पराजय झाला, अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. पण अशा सगळ्यामध्ये लहान लहान मुलांचे shaddu ठोकल्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. अगदी लहान मुलगा, कुठल्या तरी नेत्याचा नातू, कुठल्या तरी नेत्याचा पोरगा, आणि मग ते shaddu ठोकणं, अगदी दंड थोपटणं आणि मग ते व्हायरल होणं, अशापर्यंतचा प्रवास झाला. अर्थात काय, नेत्यांच्या एका पिढीचा, वंशावळीचा, एका वंशाचा पुन्हा एकदा राजकारणामध्ये उदय झाला आणि पुन्हा एकदा एक पिढी सतरंजा उचलण्यासाठी सज्ज झाली असं काहीसं म्हटलं गेलं. हे मी म्हणत नाही आहे, हे महाराष्ट्र म्हणतोय, हे सर्वसामान्य माणसं म्हणतायत. अर्थात काय, तर आमच्याकडे फार सुंदर म्हण होती, हे जी प्रत्येक माणसाला माहिती आहे की काय ना की आजोबांना आमच्या आजोबांनी मतदान केलं, त्यांच्या मुलाला आमच्या बाबांनी मतदान केलं आणि मग आता त्या नातवाला आमची पिढी मतदान करणार. आणि मग या सगळ्यांसाठी आमच्या या तीन पिढ्या गेल्या आणि या तीन पिढ्या धावण्यात गेल्या आणि इकडच्या तीन पिढ्या उंचावण्यात गेल्या. यांचाही प्रवास झाला तो चढापर्यंत झाला, यांचा प्रवास झाला तो उतारापर्यंत झाला. अशा पद्धतीच्या काहीशा गोष्टी झाल्या. परंतु अशा सगळ्यामध्ये आता कुठंतरी राजकारणातून नेता तयार होण्याची पद्धत बदलली आहे का, असा प्रश्न मात्र इथल्या प्रत्येकाला पडेल. म्हणजे कधी काळी चळवळीतून नेते जन्माला यायचे, कधी काळी आंदोलनं करणारी माणसं, साहित्यिक असणारी माणसं, वाचणारी, लिहिणारी आणि त्याचबरोबर काही व्यक्त होणारी, विचारमंथन करणारी माणसं ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, देशाच्या संसदेमध्ये जायची, वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी व्यक्त करायची. आणि मग अशा पद्धतीचा एक काळ होता. म्हणजे एक साधं उदाहरण जर सांगायचं झालं तर पुण्याचे पहिले खासदार काकासाहेब गाडगीळ, या काकासाहेब गाडगीळांचं असणारं एक वेगळं वलय हे इथल्या प्रत्येक माणसाला माहिती होतं. काकासाहेब गाडगीळ हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. काकासाहेब गाडगीळ हे उत्तम राजकारणी होते, देशातल्या मंत्रिमंडळामध्ये होते, पुण्याचे पहिले खासदार होते, एक उत्तम राजकारणी होते. यशवंतराव चव्हाण साहित्याची उत्तम जाण असणारे, सुसंस्कृत नैतिक व्यक्तिमत्व असणारं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे यशवंतराव चव्हाणांकडे आपल्याला पाहता येतं, ज्यांनी चळवळीमध्ये काम केलं.
त्याचबरोबर स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यांचा प्रचंड महत्त्वाचा योगदान होतं असे अनेक नेते, क्रांतिसिंह नाना पाटीलांसारखा एखादा नेता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन गेलाय. डॉक्टर आ साळुंके एक फार सुंदर उदाहरण सांगतात. आ साळुंकेंचं म्हणजे एकदा त्यांनी चांगला अनुभव सांगितला होता. तो अनुभव असा होता की साताऱ्यावरून ते बीडला निघाले होते. त्यावेळी बीडचे खासदार हे क्रांतिसिंह नाना पाटील होते. क्रांतिसिंह नाना पाटील ज्या बीडचे खासदार आहेत त्या बीडमधला एक माणूस डॉक्टर आ साळुंकेंच्या शेजारी बसला होता. जाता जाता त्यानं विचारलं की काय हो तुम्ही कुठले? त्या डॉक्टर आ साळुंकेंनी सांगितलं मी सातारचा आहे. सातारचा हे ऐकल्याबरोबर त्या माणसानं पाया पडला आणि पाया पडल्यानंतर सांगितलं तुम्ही आमच्या क्रांतिसिंह नाना पाटलांच्या भूमीतले आहे. मला सांगा, माझा साधा प्रश्न आहे, आज आम्ही अमुक नेत्याच्या जिल्ह्यातला आहे असं म्हटल्यानंतर पाया पडल अशी परिस्थिती राहिली आहे का? अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती आज राजकारणाला कुठंतरी एक वेगळं स्वरूप मिळतंय. याचं कारण आहे फार पूर्वी जन्माला येणारे नेते ते नेते चळवळीतून, आंदोलनातून, त्याचबरोबर वेगवेगळ्या कृती कार्यक्रमातून जन्माला येत होते. आता जन्माला येणारे नेते हे बॅनरमधून, त्याचबरोबर रील्समधून, इंस्टाग्राममधून, फेसबुकवरून अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टीतनं जन्माला येत आहेत का? हा प्रश्न प्रचंड मोठा पडतो. विचार नावाची गोष्ट जी फार पूर्वी पाया मानली जात होती, कधीतरी असं म्हटलं जातं हा नेता या विचाराचा आहे, तो नेता त्या विचाराचा आहे. आता असं म्हटलं जाईल हा नेता या स्टंटचा आहे, तो नेता त्या स्टंटचा आहे. अशा पद्धतीची परिस्थिती झाली आहे का? या सगळ्याला जर कुणी कारणीभूत असेल तर ते तुम्ही आणि मी हे आपण सगळे आहोत. याचं कारण आहे आपण जसं इंस्टाग्रामवरती स्क्रोल करत असताना एखादी रील आली की त्याला लाईक करतो, अगदी तसंच कुठलाही विचार न करता आम्ही मतदानाच्या ठिकाणी बटन दाबतो. या दोन्हीमध्ये काहीतरी फरक असायला हवा, यासाठी आम्ही विचार करायला हवा. मी माझी मतं मांडली जी मला वाटतायत, तुम्हाला पण काहीतरी वाटत असेलच. तुम्हाला काय वाटतं, माझं म्हणणं पटतंय की नाही पटत? नाही पटत असलं तरी ते कमेंटमध्ये सांगा, पटत असेल तरी कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता स्टंटचा विषय निघालाय तर कुठल्या नेत्याचा स्टंट तुम्हाला जास्त आवडला हे पण सांगायला विसरू नका. धन्यवाद.